गुढीपाडवा गेलं, रमजान ईद गेलं आणि आता कांदा बाजार भाव काय? नमस्कार, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचा आता मोठा प्रश्न आहे की येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील, कोणते कोणत्या प्रश्नावरती आपण आज चर्चा करणार आहे त्याबद्दल तुम्हाला सांगतोय. तर आवकची स्थिती एप्रिल महिन्यामध्ये आवकची स्थिती काय राहणार आहे आणि कांदा बाजारभाव एप्रिल महिन्यामध्ये काय राहणार आहे, पूर्ण महिना आणि 15 दिवस येथील येणाऱ्या 15 दिवस बाजारभाव काय राहतील आणि कांद्याची मागणी किती आहे आणि कांद्याची आवक अजून किती दिवस राहणार आहे आणि कांदा बाजारभाव अजून कितीने वाढणार आहे, ठीक आहे, आणि सरासरी बाजारभाव किती राहतील, ठीक आहे, एकंदरीत एप्रिल महिन्यामध्ये बाजारभाव काय स्थिती असणार आहे या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला स्किप करू नका आणि तुमचे काय प्रश्न असतील ते आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून एक प्रश्न राहिलेला आहे, जे काही कांद्यावरती जे काही करपा रोग पडलेला आहे काही भागामध्ये, त्याचा परिणाम आपल्या कांदा बाजारभाव का होणार का, ठीक आहे, हा प्रश्न आहे. तर जे शेतकरी नवीन आहेत त्यांना विनंती आहे त्यांना सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम आता कांद्याची स्थिती जाणून घ्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही मार्केटमध्ये कांदा येतोय तो डिसेंबरच्या अखेरचा कांदा आता मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला आहे. ठीक आहे, डिसेंबरच्या अखेरमध्ये महाराष्ट्रामध्ये भरपूर कांदा लागवड झालेली होती आणि डिसेंबर अखेर आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी कांदा लागवड जास्त प्रमाण झालेली होती. परंतु जे काही आवक आहे मागील आठवड्यापासून जी आवक ही तशी पाहायला भेटलेली नाही आहे, कारण की आवक सध्या आता मार्केटमध्ये जे काही पाहिला असता तुम्ही तर ती कमी होत चाललेली होती. जेव्हा केंद्र सरकारने निर्यात शुल्क 20% जे काही हटवलेला होता त्यानंतर तर आवक ही पूर्णपणे घटलेली होती, निम्म्याहून अधिक जी काही आवक आहे ती पूर्णपणे घटलेली होती. आणि 1 एप्रिलपासून जे काही निर्यात शुल्क आहे ते हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी थांबलेले आहेत. आणि येणाऱ्या आजपासून भरपूर शेतकरी असे आहेत की 1 एप्रिलपासून कांदा मार्केटमध्ये घेऊन जाण्यासाठी वाट बघत आहेत. ठीक आहे, मागील 2 ते 3 दिवसामध्ये भरपूर शेतकऱ्यांचा मला फोन आला की साहेब आम्ही 1 एप्रिलपासून कांदा घेऊन चाललेला आहे. प्रत्येकाने असाच प्रश्न मला केलेला आहे. आणि ते पाहता आता ही जी काही आवक आहे ती किती दिवस अजून अशीच राहणार आहे, म्हणजे आता निश्चितच या 1 ते 15 एप्रिलमध्ये आवक ही वाढायची चान्सेस भरपूर आहे. हे तुम्ही भरपूर म्हणजे काय आवक भरपूर वाढू शकत नाहीये, म्हणजे 1 एप्रिल ते 15 एप्रिलच्या दरम्यान आवक ही राहणार आहे. या दरम्यान जे काही शेतकरी आहेत ते कांदा मार्केटमध्ये विकण्याच्या तयारीत आहे आणि विशेष म्हणजे 1 एप्रिलपासून जास्त प्रमाणात कांदा मार्केटमध्ये येण्याचा प्रयत्न या शेतकऱ्यांचा आहे. ठीक आहे, तर त्यामुळे काय होणार आहे, थोडी आवक ही वाढणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सध्या आता गुढीपाडवाचा सण झालेला आहे आणि रमजान ईदचा पण जो काही सण आहे तो पण संपलेला आहे आणि इथून पुढे जे काही व्यापारी वर्ग आहे ते मार्केटमध्ये उतरवतील. आता मागील 15 दिवसामध्ये भरपूर प्रमाणात जे काही व्यापारी वर्ग आहे तो कमी होता. निश्चितच इथून पुढे जी काही बाजारभावामध्ये मागणी आहे कांद्याची ती वाढू शकतो आणि त्या अनुषंगाने बाजारभावामध्ये थोडी वाढ होऊ शकते. आणि अशा परिस्थितीमध्ये पाहिलं असता तर बघा की आवक ही वाढणार आहे. या आवक वाढीमुळे बाजारभावावर काय परिणाम होणार का? ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये भरपूर शेतकरी आहेत, आवक ही वाढवतील आणि अशामध्ये काय होणार आहे की बाजारभाव स्टेबल राहतील. आता जो काही बाजारभाव सरासरी 1 नंबर बाजारभाव पाहिला तर सुपर जो कांदा आहे, सुपर गोळा कांदा आहे तो 2000 रुपयाच्या दरम्यान सरासरी चालू आहे. ठीक आहे, काही वक्कल तर आहेत तर 2000 प्लस आहे, इतर राज्यांमध्ये 2200 रुपये 2300 रुपये आहे. परंतु सध्या आपल्या महाराष्ट्रातील जे काही गोणी मार्केट आहे त्यामध्ये जो बाजारभाव आहे 2000 ते 21 रुपयाच्या दरम्यान सुपर गोळा कांदा सध्या मार्केटमध्ये चालू आहे. आणि त्या परिस्थिती पाहिला असता तर आवक अगर वाढली तर जे शेतकरी बघायची भूमिका घेतलेली होती अशा परिस्थितीत भरपूर शेतकऱ्यांनी कांदा चांगल्या प्रकारे वाळवला आहे आणि त्या स्थितीमध्ये निश्चितच येत्या 10 दिवसामध्ये निदान 200 ते 300 रुपये बाजारभाव वाढू शकतो. अशा परिस्थितीमध्ये जे काही शेतकरी कांदा मार्केटमध्ये पूर्णपणे घेऊन येत आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की मार्केटमध्ये जे काही कांदा आहे आवक ही आटोक्यात ठेवा, म्हणजे टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न तुम्ही करा, जेणेकरून आवक ही कंट्रोलमध्ये राहील आणि मागणी पण वाढेल. आता बघा सगळीकडे बाजारभाव म्हणजे सगळीकडे आता मागणी वाढू शकतो. ठीक आहे, अजून एक प्रश्न आहे, आता भरपूर शेतकऱ्यांचा मला वैयक्तिक फोन आला, त्यांचा मला स्क्रीनशॉट आला, शेतकऱ्या म्हणजे शेताचा जे काही कांद्याचा प्लॉट आहे त्यांचं असं म्हणणं आहे, सर आमचं जे काही जानेवारी महिन्यामध्ये कांदा लागवड केलेला होता ते उन्हामुळे आणि पाणीच्या कमतरतेमुळे जे कांद्यावर आहे तो करपा पडलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे काय होणार आहे, कांद्याची जे काही उत्पादनात आहे ती घट होणार आहे आणि त्यामुळे बाजारभावामध्ये नक्कीच बाजारभाव वाढू शकतो. ठीक आहे, म्हणजे कसं आहे की मागील नोव्हेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा ही स्थिती होती की कांद्यावर रोग पडला होता, त्यामुळे बाजारभावावर ते कंटिन्यू परिणाम पडले, बाजारभाव चांगलाच राहिला होता. अशा स्थितीमध्ये जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा ही करपा पडायला सुरुवात झालेला आहे आणि पाण्याची कमतरतामुळे जे काय होतं उत्पादनात घट झालेली आहे आणि जे काही शेतकरी कांदा साठवण करणार होते ते शेतकरी तर भरपूर प्रमाणात आहेत आणि एप्रिल महिन्याच्या मध्ये जे काही शेतकरी कांदा काढणी हार्वेस्टिंग करतात ते शक्यतो कांदा जास्तीत जास्त प्रमाणात साठवण करतात आणि साठवण केलेल्या कांद्याला नक्कीच बाजारभाव भेटण्याचे भरपूर भरपूर चान्सेस आहे. ठीक आहे, तर एकंदरीत अगर पाहिला असता एप्रिल महिन्यामध्ये ते 1 एप्रिल ते 10 एप्रिल पर्यंत बाजारभाव 2000 ते 2300 रुपयाच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आवक अगर 10 एप्रिल नंतर आवक ही कमी होत चालली तर कदाचित 200 ते 300 रुपये बाजारभावामध्ये वाढ होऊ शकतो आणि नंतरच्या काळामध्ये निश्चितच 2000 ते 2500 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव राहण्याची दाट शक्यता आहे. आणि अशा स्थितीमध्ये सगळीकडे आता कांद्याची मागणी वाढत चाललेली आहे. जे काही उन्हाचा जे काही प्रकार आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, त्यामुळे कांद्याची मागणी सुद्धा वाढत चाललेली आहे. आता कसं आहे, जे काही भाजीपाला आहे ते भरपूर प्रमाणात स्वस्त आहे, त्या कारणास्तव जे काही कांदा आहे ते पण स्वस्त आहे असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. कारण की बघा, जेव्हा भाजीपाला स्वस्त आहे तेव्हा पण सुद्धा जे काही कांदा आहे तो स्वस्त जात असतो. जेव्हा कांदा महाग जातो त्या स्थितीमध्ये जे काही भाजीपाला आहे, इतर जे काही टोमॅटो असू द्या, वांगी वगैरे काही जे काही आहे ते पण महाग जात असतो. त्यामुळे काय आहे की आता जी स्थिती आहे ती जे स्थिती आहे म्हणजे मंदीची स्थिती आहे आणि निश्चितच इथून पुढे एप्रिल पासून निश्चित पुढे कदाचित 200-300 रुपये बाजारभाव वाढायचे चान्सेस आहे. उद्यापासून तुम्हाला उद्या अगर आवक ही 300 गाडी 250च्या गाडीच्या आत अगर आवक राहिली तर निश्चितच बाजारभावामध्ये 200 ते 300 रुपये वाढ पाहायला भेटणार आहे. आणि 1 एप्रिल ते 10 एप्रिल पर्यंत बाजारभाव 2000 ते 2300 रुपयादरम्यान राहण्याची शक्यता आहे. आणि 10 एप्रिल नंतर कदाचित बाजारभाव आवक ही कमी राहिली 100% बाजारभावामध्ये परत एकदा वाढ होऊ शकतो. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो तुमचे काही प्रश्न असतील ते निश्चित तुम्ही कमेंट करा. ठीक आहे.
अजून हां, तुम्हाला तर सांगितलेलं आहे, करपा पडल्यामुळे आवक जी काही उत्पादन आहे ते पण कमी होणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि उद्या सोलापूर मार्केटमधून लाईव्ह आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच आपल्या चॅनलवरती आपल्या कांदाविषयक अपडेट येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.